या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बाहुबलीचे कर्मयोगी पोलादी पुरुष आणि प्रथम स्नातक अजितकुमार करके गुरुजी यांचा पंचवीसावा स्मृतिदिन विविध उपक्रमांनी झाला. हरित सेनेमार्फत वृक्षारोपण करण्यात आलं. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर बालविकास विद्या मंदिराचा विद्यार्थी प्रत्युष धोत्रे यानं अजितकुमार करके गुरुजी यांच्याबद्दल माहिती सांगितली. अध्यापिका ज्योती यलगुद्रे यांनी देखील करके गुरुजी यांच्याविषयी प्रेरणादायी माहिती दिली. सुभाष करके यांनी करके गुरुजींच्या आठवणींना उजाळा दिला. गोमटेश बेडगे यांनी अजितकुमार करके गुरुजी हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर ते तत्वज्ञान, आदर्श आणि सर्वांचे एक प्रेरणास्त्रोत होते. त्यांचे जीवन म्हणजे त्याग, तपस्या आणि निस्वार्थ सेवेचं मूर्तिमंत उदाहरण होतं. हिंगणगावच्या पालकांकडून प्रशालेतील गरीब होतकरू विद्यार्थिनी आरुषी आणि सिद्धी भोसले यांना सायकल भेट देण्यात आली. या कार्यक्रमास आळते येथील किसान दूध व्यावसायिक संस्थेचे चेअरमन सुभाष करके, बाहुबली ब्रह्मचर्याश्रम विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे, अविनाश करके, दर्शन करके, संजयकुमार जनगोंडा पाटील, विजय मजलेकर, शीतल शेट्टी करके परिवार, व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले, प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळीकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई, सुदर्शन चौगुले, वैशाली लठ्ठे, नीता पाटील आदी उपस्थित होते.